दिनांक 8 सप्टेंबर 2025 अतिशय महत्त्वपूर्ण असा हा दिवस आहे, कारण मंडळी आजची तारीख आहे 8 आणि तुम्ही जर या सगळ्या तारखेची जर बेरीज केली तर ती बेरीज सुद्धा 8 येते. आज नक्षत्र आहे शनीचं, आज राशी आहे शनीची आणि आज वार आहे सोमवार. म्हणजे 8 8 8 आणि तारीख 8, भाग्यांक 8, मुलांक 8, 8 अंकाचा पगडा आजच्या दिवसावर जास्तीत जास्त पडलेला आहे. त्यामुळे आज काय सावधानता बाळगायची आणि आज काय करायचंय आणि आज काही नाही करायचंय. आज कोणतंही नवीन काम सुरुवात करायची नाही, कोणत्याही नवीन कामाला सुरुवात करायची नाही, ते काम पूर्ण होणार नाही, ते काम रखडलं जाईल. बरं, ज्यांचा मुलांक 8 आहे, ज्यांचा भाग्यांक 8 आहे त्यांना आज त्यांचं रखडलेलं काम पूर्ण झालेल्याची बातमी नक्की येईल. मग या 8 अंकापासून शनी महाराजांची कृपा होण्यासाठी तुम्हाला आज काय करायचंय, तर आज महादेवांची उपासना करायची. महादेवांची उपासना करताना किमान 11 माळा महामृत्युंजय मंत्राच्या करायच्या. जर कोणाला असाध्य आजार झाला असेल, अतिशय बरं नसेल, कॅन्सरसारखा जरी आजार झालेला असेल तरी आजचा दिवस हा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. कारण शनी महाराज जेव्हा कृपा करतात ना तर त्यांच्या कृपेसारखं दुसरं काहीही मिळत नाही. तर त्यांच्या घरातल्यांनी ही काळजी घ्यावी. आज महादेवांची प्रार्थना करा, उपासना करा, 11 माळा महामृत्युंजय मंत्राच्या म्हणा, 21 माळा ओम नमः शिवाय या मंत्राचा करा.